पण शिवसेनेतून त्याच्यामध्ये ताकदीने उभे आहे. मला पंकजचं याच्यासाठी कौतुक करायचं आहे. सुभाषराव, आण्यामध्ये वरती पठार विभागाला पाणी नव्हतं, त्यावेळेला टँकर शासनाचा एकच यायचा. आपण सगळे साक्षी आहे. अतिशय प्रकाशित प्रामाणिकपणे सांगतो, ज्यांनी केलंय त्यांना केलं म्हटलं पाहिजे. आज आमचा आनंद मागा उभा आहे, आमचा रंगनाथ उभा आहे, त्यांना सर्वांना माहित आहे. गणेश, मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, विकास, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, स्वतःच्या समोर जिल्हा परिषद नव्हती, काही नव्हतं, कुठे निवडणुकीला पंकजची तयारी नव्हती, विषय राजकारणाचा सुद्धा नव्हता, पण शरद सोनवणेला डोळ्यासमोर ठेवून आणि दादा जर एवढं काम करताय तर माझ्या पठार विभागाला पाण्या वाचून मी तडफडून देणार नाही. स्वतःच्या खिशाच्या पैशातून किती लिटर? 30,000 लिटर. किती टँकर? तुम्हाला पाठ तुमच्या लक्षात आहे? आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा पुण्य कोणता आहे? कोणी दिला पाणी? कोणी दिलंय? पंकज कनसेने दिलंय. खरा पाणीदार आमदार कोण आहे तर तो आहे पंकजी कनसे. काय लोक पाणी लावतात स्वतःच्या पुढे खोट्या. अरे खरा हा आमदार आहे त्यांच्यातला पंकजी कनसे. त्यांनी काम केलंय, त्यांनी पाणी दिलंय. पाणी देणं सोपं नाही. तुम्हाला सांगतो त्याने अजून काय काम केलं त्याने. आता हा सगळा जवळजवळ 30 कोटीचा तर मागच्या 3 वर्षामध्ये फंड मी आमदार नसताना या भागामध्ये खर्च केला. किती? 30 कोटी. प्रत्येक गावामध्ये, असं एक गाव नाही. इकडं काय बाबूरावजी मला बोलले, आमचा क्लेम आहे तुमच्यावर. पण बाबूरावजी त्याचा क्लेम जास्त आहे, खरं अंदरला तो माझ्या बरोबर होता. आता इथून क्लेम तुमचा आहे माझ्यावर. हे हसून खेळून नाही बरं का, भांडण काही मग ह्या माणसाचं माझ्या प्रेम नंतर आलं, पण मी स्वतः प्रसन्न अण्णा बाबूराव या लोकांना आयुष्यभर प्रेम केलं आणि शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. आमचं प्रेम खूप आहे. संजय ताई आणि दादावर ते संजय गाडवे बसले सरपंच. आमचा प्रेम, मी यांना प्रेम केलं ना, माझा प्रेम लय वेडं प्रेम असतं. मी यांना केलं का प्रेम. त्यामुळे आपण सगळे मंडळ जे आहोत ना, एकमेकाच्या प्रेमातले आहोत. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो की जवळजवळ या मुलाने या तालुक्यामध्ये माझ्या तर विकास काम झालाच, परंतु याने जवळजवळ किती 9 किलोमीटरचे रस्ते, म्हणजे किती 9 किलोमीटरचे रस्ते स्वतःच्या खिशातून करणारा हा पहिला माणूस असेल की ज्याने स्वतःच्या खिशातून 9 किलोमीटरचे रस्ते केले. मी सांगायची कोणी पंकजराव ते खडे रस्ता करून टाका, 1 रुपया नाही. बघा, त्याच्या पैशाची त्याच्या कष्टाचा मोल मी करू शकत नाही. 10 रुपयाचे नोट ताई खाली पडले, 10 रुपयाचे नोट आपण किती वेळा शकतो? खरं सांगा, 10 रुपयाचे नोट खाली पडले, 100 रुपयाचे नोट खाली पडले, आपण किती वेळा शकतो? ते आपली असते ना. पण 9 कोटी 9 किलोमीटरचे रस्ते, जवळजवळ 30,000 लिटरचं पाणी आणि त्याचा दाम असतो, त्याची किंमत असते. पण सर्वसामान्य माणसाला आपल्या आयुष्यभर त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवून जे काम केलं त्या कामाला तोड या तालुक्यामध्ये नाही. पंकजच्या मला हे आवर्जून सांगावं लागेल आपल्या सर्वांना. त्यामुळे आपण सर्वजण पंकजरावाच्या प्रेमामध्ये आहात. मी आलेल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. अधिकचं काही बोलत नाही, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगेल, तिकीट द्यायची जबाबदारी हा ताई,
दादा, स्मिताताईंना उमेदवारी द्या, त्यांना निवडून आणायची जबाबदारी आम्हा सर्व महिलांची आहे.
क्या बात है,
ती जबाबदारीच नाही दादा, तर ती पार पाडल्याशिवाय आम्ही महिला भगिनी स्वस्थ बसणार नाही, याची ग्वाही मी सर्व महिलांच्या वतीने तुम्हाला.
धन्यवाद. मी आधी पंकजला जवळ घेतलं, म्हणजे अरे बाबा ही आपली स्मिता बोलेल का रे? मला म्हणते दादा आम्ही तुमची माणसं आहात, एकदा ठरवलं ना की तुम्हाला विश्वास पुढे जायचं. आज मी स्मिता ताईचं मी आणि आमच्या अण्णांचं बोलणं झालं. अण्णा म्हणले काय, म्हटलं मुलगी तुमची बघा काय बोलते. अण्णा मला म्हणले दादा एकदम अतिशय सुंदर अशी माझी मुलगी बोलली आणि हेच तिचं कौतुक आहे का तिने आता तयारी पूर्ण केलेली आहे आणि ती ह्या निवडणुकीला सामोरं जायला आता तयार झालेली आहे. पठार विभागाला पंचायत समितीची उमेदवारी द्यायचा सुद्धा आम्ही निर्णय करणार आहोत, पण पठार विभाग मात्र यावेळेला एकत्र आलं पाहिजे आणि पहिल्यांदा मात्र आपला झेंडा पंचायत समितीचा पठार विभागामध्ये फडकला पाहिजे, कारण आतापर्यंत 50 वर्षामध्ये झालेलं नाही. द्यायची तिकीट वरती हो का नाही? पंचायत समितीला एक तिकीट वर जाईल ना आणि एक तिकीट पुन्हा खाली बेल्ल्याच्या बाजूने. मग साकोली घेते का बेल्ला घेते मला माहित नाही, परंतु पंचायत समितीची तिकीट खूप मागच्या वेळेला विलास दाते उभे राहिले, त्याच्यानंतर आपले बंधुशेठ उभे राहिले, पण ते गणित काही त्यावेळेस जमलं नाही, पण ह्यावेळेस जमायला काही हरकत नाही. काल आळ्यामध्ये आमच्याकडे काल मेळावा झाला काळे माझ्या गटामध्ये. काही काही मंडळींनी आत्ताच उमेदवार झाले असं लक्षात ठेवून खांद्यावर घेतलेले, पण मी आपल्याला सांगतो, खांद्यावर इतक्या लवकर बसायचं नाही. आपला जिल्हा प्रमुख कडक आहे, बरं दाढीवाला बाबा आहे. आपण सर्वांनी रवी शेठ तुम्ही इच्छुक आहात आहे ना? हा, रवी शेठ इच्छुक आहे. आमचा सचिन वाळून इच्छुक आहे, कुठे तो? तो काय आता अजून आमचा बट्टी शेठ आले का इच्छुक आहे तर तुम्ही टाका सरांना. हा, त्याच्यानंतर आमचा संतोष घोटले आहे, मयूर पवार आहे. पंचायत समितीमध्ये 2-3 लोक इच्छुक आहे. कोणीही आमचे वरचे निर्णय झाल्याशिवाय अतिशय शीघ्र गतीने पुढे जायचा प्रयत्न करू नका. हे सगळे मातब्बर आहेत आणि एका वरचढ एक आहे. कुठलाही शिवसैनिक मागं पडणार नाही. जबाबदारी आमच्या सर्वांची आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आतताईपणा करू नका, घाई करू नका, एकमेकाच्या हातात हात धरून काम करा. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की इथे धनुष्यबाण जिंकलं पाहिजे. धनुष्यबाण आपल्या सर्वांचा वारसा आहे. आणि मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, या पुणे जिल्ह्यामध्ये 13 तालुके, किती? 13 तालुक्यामध्ये ग्रामीणच्या बालेकिल्ला कुठला आहे? बालेकिल्ला शिवसेनेचा सांगा मला. जिल्हा प्रमुख साहेबांची नोंद घ्या. आम्ही म्हणजे वाघिणीची दूध पिलेली मंडळी आहोत. वाघिणीचे दूध पिलेला जुन्नर टणकाने फोडल्याशिवाय राहणार नाही. जिल्हा परिषद मध्ये बघा तुम्ही किती जिल्हा परिषद सदस्य जात आहे, किती जातील बघा. आवाज काय, 8 पैकी 8. तुम्ही चिंता करू नका, आम्ही तयारी केलेली आहे यावेळेला जोरात. आपल्या सर्वांची साथ आहे ना? आपल्या सर्वांची साथ आहे. आपल्याला विकास कामं करायची आहे. बिबट्याचा प्रश्न आता आपलं काय ठरलं होतं? तालुका बिबटमुक्त करायचा. काय ठरलंय? काल शासनाने मनावर घेतलाय की हे सगळे बिबट्या उचलायचे, त्याच्यासाठी एवढ्याच्या 6 महिन्यामध्ये जागा निश्चित करून आपल्याकडे त्याच्यासाठी कुठे हे सगळे रेस्क्यू सेंटर म्हणजे निवारा केंद्र बनवायचं आहे. जलद गतीने काम पूर्ण करायला सांगितले आणि प्रत्येक बिबट्याला पळून पळून धरायचे. आता आपल्याला काय करायचं आहे? सोडायचं नाही बिबट्याला, आता छोडेगा नाही साला. आता खूप झालं तुझं, खूप आक्रमण झाली आमची माणसं गेली, लहान लहान बाळं गेली आपली. सुनील, किती मोठं दुःख झालं. आता आपण जो निर्णय केला तो निर्णय आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. तो निर्णय शासनाने केल्याबद्दल मी एकनाथजी शिंदे साहेबांना मी धन्यवाद देतो की त्यांनी देवेंद्रजींना सांगितलं का अतिशय आपत्कालीन परिस्थिती आणि देवेंद्र साहेबांनी, सीएम साहेबांनी ही मिटिंग फार महत्वाची घेतली आणि त्या मिटिंगमध्ये प्रास्ताविक करायची संधी पहिल्यांदा जुन्नर तालुक्यामधून आपल्याला राज्यामध्ये दिली. त्यामुळे मी मनापासून त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि विमेंटचा प्रश्न आता लवकरच आपण तोपर्यंत मात्र जागे राहा, तोपर्यंत मुलाबाळांना सांभाळा, शेतामध्ये स्वतःची काळजी घ्या. पुढच्या काही दिवसामध्ये हा सगळा विषय संपलेला असेल. मी आधीचा वेळ घेत नाही. आता वाजले 10, आपण खूप वेळ दिला, खूप गर्दी मोठी झाली. आणि स्मिताताईला मी एकच सांगेल, स्मिताताई गोष्ट खरी आहे, जर तुम्ही खूप संयमाने जर राजकारणात पाऊल टाकलं तर सगळ्यात मोठी सुद्धा महत्वाची खुर्ची भविष्यामध्ये तुमच्या स्वरूपाने ह्या मतदारसंघाकडे आल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. मी पंकजला आणि त्याच्या कुटुंबाला आणि त्याच्या संपूर्ण असलेल्या नातेवाईक, आप्तस्वकीय, राजुरीकर आणि उंचगड ग्रामस्थ, आणेपठार, बेल्ला, साकोरी, रानमळा या सगळ्या भागातल्या आलेल्या सर्व माझ्या तमाम माझ्या जनतेला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. विकासापासून तुम्ही लांब नाही. उद्याच्या 4 वर्षामध्ये मात्र तुमच्या घरादारापर्यंत लाईट, पाणी आणि रस्ते ते पण दर्जेदार द्यायची जबाबदारी आपल्या सर्वांची राहील, एवढाच विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. या.